विवाह हा प्रत्येकाच्या जीवनातील सर्वात आनंददायक क्षण असतो. असे अवलिये त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने नियोजन करतात. कोणी हेलिकॉप्टरने मंडपात येतो, कोणी आकाशात विवाह साजरा करतो. अशा अवलियांमध्ये तरुणीही मागे नसतात. बुधवारी अशीच एक अवलिया नववधू daund तालुक्यातील केडगाव येथे विवाहस्थळी बुलेटवरून अवतरली आणि उपस्थितांना अचंबित करून गेली. तिथे शिट्ट्या आणि खतरनाक नाद खुळा एकच नंबर अशा कमेंटने वातावरण ढवळून निघाले. केडगाव येथील वधू कोमल शहाजी देशमुख हिचा गणेश कदम या वराशी नियोजित विवाह बुधवारी होता. सदर विवाह केडगाव येथील घरापासून तीन किलोमीटर लांब आर्यन लॉन्स कार्यालयात होता. स्वतःच्या लग्नात कोमल हिने बुलेटवरून येण्याची इच्छा बोलून दाखवली होती. देशमुख कुटुंबियांनीही मोठ्या मनाने तिच्या या बुलेट स्वारीसाठी परवानगी दिली. मग काय, लाल रंगाची साडी, आकर्षक केशभूषा व डोळ्यांवर गॉगल लावून सकाळी नववधू कोमल आपल्या घरापासून विवाहस्थळापर्यंत स्वतः बुलेट चालवीत दाखल झाली आणि स्वतःचे अवलियापण तिने सर्वांना दाखविले. विशेष म्हणजे आर्यन लॉन्स कार्यालय हे पुणे सोलापूर महामार्गावर होते, म्हणून वधूने भरधाव वेगाने वाहणाऱ्या रस्त्यावरही साडी घालून तितक्याच सफाईदारपणे बुलेट चालविली. रस्त्यावरील प्रवासीही तिच्या या साहसाला मनापासून दाद देत होते. वधूबरोबर चारचाकी वाहनांचा लवाजमा होता. विवाहस्थळी दाखल होताच वऱ्हाडींनी वधूचे फटाक्यांच्या आतषबाजीत स्वागत केले. वैवाहिक जीवनाची सुरुवातच धाडसाने केल्याबद्दल तिचे कौतुकही होत होते. लहानपणापासून कोमलला बुलेटची हौस होती. तिने बुलेट छंद जोपासला. घरात मुलगा मुलगी भेदभाव केला जात नाही. आज सकाळी तिचे बुलेट प्रेम दाखविण्याची इच्छा तिने व्यक्त केली. मी तात्काळ त्याला संमती दिली. मला कोमलचा वडील म्हणून अभिमान वाटतो, असं नवरीचे वडील शहाजी देशमुख यांनी सांगितले. स्थानिक बातम्यांसोबत देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी P C M C news मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा P C M C news Marathi.